आज आपल्या गावामध्ये कोणीच नाही राहिलं हो, पण काही दिवसातच बघा गाव आपला किती भरून दिसेल, कारण बाप्पा येतोय आपला.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. tattoo Chahawala आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नक्कीच. आणि आजचा आपला व्हिडिओ असणार आहे तो तुम्हाला माहितीच आहे, आपल्या कोकणात आता गणेशोत्सव आपला सण येतोय आणि प्रत्येक चाकरमान्याला आतुरता असेलच, आपल्याकडे गणपती येणार, आपल्या घरी गणपती येणार आणि ती आतुरता लागलेली असते आपल्याला. तशीच आतुरता आम्हालासुद्धा आहे आणि आम्हीसुद्धा बाप्पाची वाट बघतोय आतुरतेने. आणि आपण जाणार आहोत आज गणपती कारखान्यामध्ये आपला बाप्पा बघायला. कितपत तयारी झाली तर आपण जाणार आहोत. नक्कीच व्हिडिओ बघा, खूपच इंटरेस्टिंग होणार आपला व्हिडिओ. चला तर मग आपण जाऊया. बोल. चला तर मग, आतुरता सुद्धा खूप आहे आणि आपण जाणार आहोत आता. चला, इथूनच 1 किलोमीटर आहे, माखजनलाच आहे आपला गणपती कारखाना, इथेच आहे जवळच आणि प्रॉपर माखजनमध्येच आहे. आपलं गाव सरंद आहे, तुम्हाला माहितीच असेल. फायनली आपण पोहोचलो आताच. इथेच वरती कारखाना आहे गणपतीचा आणि आता राहिले दिवस 10 ते 15 दिवसच राहिलेत आता. आणि बघूया कॅन्सल, एवढेच दिवस राहिलेत आता, गणपती लवकरच येणार आहेत. आणि आतुरता सुद्धा आपल्या कोकणातल्या माणसांना भरपूरच आतुरता आहे आणि आपण आता खूपच आतुरतेने वाट बघतोय. आपण जाणार आहोत आता वरती. पाहू शकताय तुम्ही, भरपूर गणपती आहेत इथे आणि इथेच आम्ही गणपती ऑर्डर असते आमची इथेच.
हो काका.
हो.
बहुतेक सर्व झाले काय?
तर खरंच खूपच मस्त वाटलं आज इथं येऊन आणि बाप्पा पण लवकर येतोय आणि आठवणसुद्धा आज आली बाप्पाची. खरंच आता थोडे दिवस राहिलेत बाकी, लवकरच आपला बाप्पा येणार आहे आपल्या भेटीला.
येऊ ना सरनेच लावलंय, सरळ पुलावर राहू ना, मागजन मध्ये असं नाही.
नाही, अरे पण मागच्या मुक्काम पोस्ट मागच्या ना, असं का म्हणतोस तू? तुझा रडला गणपती?
नाही, बघतो झालाय.
झालाय.
कुठे आतमध्ये आहे की तिकडे?
नाही, इथेच आहे. इथेच आहे.
हे बघ, हे बघ, इथेच असेल.
कृष्णमूर्ती आहे ना गणपती.
हा एक सर्व आपलेच आहेत रे, चॉईस नसावं कधीच. मस्त आहे ना? आणि सर्वच मस्त आहेत.
हे आपले काका गेले कित्येक वर्ष बाप्पाची सेवा करत आहेत.
तुला जेवायला ना.
होय होय, जावा जावा. श्री गणेशाय नमा. आणि तुम्ही पाहू शकता इकडे करंजेकर गणेश कला केंद्र माखजन. आमच्या इथे गणपतीच्या सुबक व आकर्षक मूर्ती बनवून मिळतील. आणि प्रपोज सुधाकर शांताराम करंजेकर यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे. आणि पत्ता मुक्काम पोस्ट माखजन, कुंभारवाडी, सरंद फूल जवळच शेजारी आहे, तुम्हाला माहितीच असेल. आणि जर माहिती नसेल तर लवकरच ह्यांना व्हिजिट करा, व्हिजिट द्या नक्कीच. आणि तुम्हाला पाहिजे
आणि पाहिजे तशी गणपती मूर्ती बुक करा लवकरच, थोडे दिवसच बाकी आहेत.
तर प्रत्येकजण तो त्या क्षणाची वाट पाहत असेल आणि आपला सण येतोय, तुम्हाला माहितीच आहे. आणि एवढं बाप्पावर आपलं प्रेम आहे, खरंच खूपच प्रेम आहे आपल्या बाप्पावरती. आणि तो क्षण आपला येणार आहे लवकरच, आपला सण गणेशोत्सव सण माहितीच असेल तुम्हाला. आणि आज माझा व्हिडिओ जर मुंबईपर्यंत पोहोचत असेल तर त्यांना खरंच आठवण येईल सर्व या गोष्टींची. आणि हे असे सण आपल्या कोकणात खरंच जोरातच असतात. आणि हा सण आता थोडेच दिवस बाकी आहेत सणाला, लवकरच सण येणार आपला गणेशोत्सव सण. सर्व आता तयारी चालू आहे, तुम्ही आता पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि खूपच आतुरता आहे त्या क्षणाची. बाप्पा आपला लवकरच येणार आहे आपल्या भेटीला. आणि तसंच सर्वांनाच आतुरता आहे, मलाच असं नाही, कारण बाप्पावर प्रेम सर्वच करतात आणि बाप्पासुद्धा आपल्यावर प्रेम करतो. तसंच बाप्पा आपल्या भेटीसाठी 27 तारखेला येणार आहे. नक्कीच त्या क्षणाची आपण वाट पाहतोय नक्कीच सर्व.